तुम्हाला असे थ्रिलिंग मॅच आता सांगणार आहे. फक्त चार रनसाठी, हा फक्त चार रनसाठी पराभव झाला, फक्त चार रनसाठी. हो, आजच्या रविवार फार वाईट ठरला. माणसं तर मॅच हारलेच इंडियन क्रिकेट टीम ऑस्ट्रेलियाबरोबर, परंतु वुमन्स स्त्रियांचे सुद्धा वर्ल्ड कप चालू पन्नास ओव्हरच्या, तर तिथे सुद्धा आपली हार झाली. एका वेळेला आपण एकदम जवळ होतो, एकदम जवळ होतो, आपण जिंकू असा विश्वास होता, परंतु शेवटच्या काही ओव्हरमध्ये विकेट पडल्याने आपण हारलो. इंग्लंडबरोबर मॅच होती, इंग्लंडने दोनशे अठ्ठ्याऐंशी रन केले आणि आपल्याला दोनशे एकोणनव्वदचे टार्गेट दिलं. आपल्या बॅटमॅननी सुद्धा चांगली बॅटिंग केली. harmanpreet kaur कॅप्टनने सत्तर रन केले, स्मृती मानधनाने अठ्ठ्याऐंशी रन केले, deepti sharma ऑलराऊंडर चार विकेट घेऊन पन्नास रन केले, परंतु हाराकिरी केली. शेवटच्या काही ओव्हरांमध्ये आपल्या बॅटमन्सनी हाराकिरी केली आणि रॉंग शॉट, वाईट शॉट खेळून त्यांनी विकेट दिल्या स्वतःहून. परिणाम, जी मॅच भारत जिंकणार होता ती मॅच भारत दुर्दैवाने चार रनसाठी हरला आणि मग सेमीफायनलमध्ये जाण्याचा रस्ता अजून बिकट झाला, कठीण रस्ता झाला, फार वाट खडतर झाली. म्हणजे जिंकलेली मॅच आपण हारलो किती, फक्त चार रनने. जर तुम्ही हायलाईट पाहिले नसतील तर नक्की हायलाईट पहा, तुम्ही सुद्धा शॉक होणार. Thrilling match, shocking match. तर आज र रविवारचा दिवस वाईट ठरला आपल्या इंडियन क्रिकेटसाठी, फॅनसाठी. करा शेअर ही बातमी, सांगा जीवनात किती महत्त्व असतं वेळेच्या क्षणाच्या. करा शेअर.